नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसीच्या चौदा शाळांमधील सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाचे आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते लोकार्पण. लोकसभागातून केडीएमसीच्या चौदा शाळांवर उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाचे आज केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. केंद्र आणि राज्य सरकारच्या पुढाकारातून
देशामध्ये सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प वाढत चालले आहेत. पारंपरिक ऊर्जा स्रोतांची उपलब्धता पाहता सौर ऊर्जा निर्मितीसाठी केंद्र सरकारने एक लक्ष्य निर्धारित केले आहे. परंतु देशाच्या प्रत्येक परिसर सहभागी होणार नाही तोपर्यंत हे लक्ष्य गाठता येणार नाही. आणि केडीएमसीच्या शाळांमध्ये बसवण्यात आलेले हे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प त्यामध्ये खारीचा वाटा उचलील असे सांगत त्यासाठी पुढे आलेल्या नामांकित व्यक्ती, संस्था, बांधकाम विकासक आणि इलेक्ट्रिक संघटना यांचे आयुक्त अभिनव गोयल यांनी आभार मानले. तसेच यासाठी मिशन मोडवर काम केलेल्या विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत आणि त्यांच्या संपूर्ण टीमचेही आयुक्तांनी विशेष कौतुक केले. केडीएमसी विद्युत विभागातर्फे पहिल्या टप्प्यामध्ये कल्याण डोंबिवलीतील चौदा शाळांमध्ये पन्नास किलोवॅट क्षमतेचे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आले असून त्यासाठी पंचवीस लाखाहून अधिक खर्च आला आहे. हे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी बांधकाम व्यावसायिक, सामाजिक संस्था यांनी सहभाग घेतला आहे.
आज आपण आपली महानगरपालिकाची चौदा शाळांवर सौर ऊर्जा प्रकल्प निर्मिती याचं उद्घाटन केलेलं आहे. हे सगळे चौदा प्रकल्प आपले सी एस आर मार्फत करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये काही डेव्हलपर्स, काही सोशल ऑर्गनायझेशन्स, त्याचबरोबर काही इंजिनिअरिंग चे लोक, त्या सर्वांनी मिळून याच्यामध्ये हातभार लावलेला आहे. एकंदरीत पन्नास किलोवॉट क्षमतेची सौर ऊर्जा निर्मिती या ठिकाणी होणार आहे आणि जवळजवळ पंचवीस लाख रुपयाची सी एस आर निधी आपण याच्यामध्ये उभं केलेली आहे. याच्यात नक्कीच क्लीन एनर्जी आणि सौर ऊर्जा प्रकल्प जे आपण चालू करतो आहे त्याच्यामध्ये भर पडेल आणि आपलं जे पर्यावरण आहे ते स्वच्छ करण्यामध्ये आपण एक पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानिमित्त आपलं शिक्षण विभाग, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आणि जेवढे ऑर्गनायझेशन्स आहे ज्यांनी याच्यामध्ये हातभार लावला आहे त्यांच्या मी मनापासून अभिनंदन करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.